घरात बसून सत्ता चालत नसते हे महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे. संजय राऊताला अक्कल पाहिजे की शिंदे गट नाहीये, मान्यता पक्ष Shivsena पक्ष आहे.
म्हणतात, सत्तेला घाबरणार असाल तर काहीच उपयोग नाही. ज्या सत्तेची भीती वाटते ती सत्ता उठवलीच पाहिजे.
सत्तेला घाबरून घरामध्ये बसणारे कोण होते? सत्तेची पर्वा परिणामाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून काम करणारा कोण आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे. आमच्या सरकारमधले आमचे एकनाथ शिंदे असतील का दोन उपमुख्यमंत्री कोणी असेल, सत्तेला कोणी घाबरत नाही. सत्तेचा फायदा लोकांपर्यंत कसा पोहोचायचा हे या सरकारनं शहात्तर वर्षाच्या इतिहासात दाखवून दिलेलं आहे. एवढा निधी, एवढ्या घोषणा, एवढे पैसे शहात्तर वर्षात कोणी देऊ शकलं नाही. आणि आमच्या सरकारमध्ये जे ज्यांच्या भरोश्यावर राज्य राज्याचे प्रमुख आहे हे तर अजिबात कशाला घाबरत नाही. शेवटी सत्ता ही जनतेकरता राबवायची असते, कोणा एकट्या करता नसते. घरात बसून सत्ता चालत नसते, सत्तेला चालवायकरता रस्त्यावर यावं लागत असतं. प्रसंगी लोकांच्या सुखादुखात जावं लागतं, ते सगळे सरकार करतंय. संजय राऊताला अक्कल पाहिजे की शिंदे गट नाहीये, मान्यता पक्ष Shivsena पक्ष आहे. तो हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला आहे, ज्याचं चिन्ह धनुष्यबाण आहे, ते चिन्हही आमच्याकडे आहे आणि पक्ष आमच्याकडे आहे. आम्हाला कोणाला विलीन व्हायची काही गरज नाही आहे. राहिला पदराखालचा विषय, ते एकोणीसशे एकोणनव्वदला बाळासाहेब ठाकरेंनी आणि अटलजींनी, प्रमोद महाजन साहेबांनी जी युती केली होती Shivsena भाजपची, मग एकोणनव्वद पासून तर तो आतापर्यंत काय एकोणीस पर्यंत त्याच्या पदराखाली होते का? तीस वर्ष त्याच्या पदराखाली होते, झाकले होते तुम्ही, तेव्हा का नाही वाटलं की आम्ही पदराखाली म्हणून? आमचा पक्ष दादांचा पक्ष, आमचे पक्ष स्वतंत्र आहेत, आमचा स्वतंत्र आमची घटना पक्षाची आहे, आमचा विचार स्वतंत्र आहे. हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.